तर भिवंडीच्या Savad Naka या परिसरात एक मोठी बातमी आहे. कुरिअर कंपनीच्या गोदामाला आग लागलेली आहे. आगीमध्ये कोट्यवधींचं नुकसान झालेलं आहे. कारण मात्र या आगीचं अजूनही समजू शकलेलं नाहीये. गोदाम बंद असल्यानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. रात्री 10च्या सुमारास ही आग लागली. अद्यापही या आगीवरती नियंत्रण मिळालेलं नाही अशीच माहिती समोर येते. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भूपेंद्र आंबवणे यांनी.
पॅरामॅडो नावाचा गोडाऊन आहे आणि गोडाऊन Shadowfax नावाच्या कुरिअर कंपनीचा लाखो करोडो रुपयाचा माल साठवलेला होता. या साठवलेल्या माला आग लागली. आगीचं कारण अस्पष्ट आहे, पण आग एवढी प्रचंड आहे की या करोडोचा माल जळून यामध्ये खाक झालेला आहे आणि या गोडाऊनचे सगळे पत्रे वरनं खाली पडल्या कारणामुळे आग विझवण्यास फार त्रास होत आहे. भिवंडी तसेच कल्याण डोंबिवली, उल्हासनगर असे एकंदर तिन्ही फायर ब्रिगेडचे 5 ते 6 गाड्या इथे आग विझवण्याच्या शर्थीचे प्रयत्न करत आहेत. 25 ते 30 फायरमॅन इथे आग विझवण्याच्या शर्थीचे प्रयत्न झाले. त्यामध्ये एक फायरमॅन हा जखमी झालेला आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये पुढे पाठवलेला आहे आणि या करोडोच्या मालाचं नुकसान झालेलं आहे. आग लागून 3 ते 4 तास झालेले आहे आणि आग आटोक्यात येण्यासाठी फायरमॅनच्या अंदाजाप्रमाणे अजून 5 ते 6 तास जाणार आहेत. भिवंडी भूपेंद्र आंबोणे, NDTV.